नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवीचा नागरिकशास्त्र यातील पाठ 4 भारतातील न्यायव्यवस्था याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. कायद्याची निर्मिती कायदेमंडळ करते. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात. संकल्पना स्पष्ट करा. 1. न्यायालयीन पुनर्विलोकन. उत्तर, संविधान हा देशाचा मूलभूत कायदा असून या कायद्याचा भंग होईल अथवा त्याविरोधी असेल असे कायदे संसदेला करता येत नाहीत. संसदेचा एखादा कायदा किंवा कार्यकारी मंडळाची एखादी कृती संविधानातील तरतुदींचा भंग करणारी असल्यास तो कायदा रद्द आणि ती कृती न्यायालयीन बेकायदेशीर ठरवते व रद्द करते. न्यायालयाच्या या अधिकाराला न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार असे म्हणतात. 2. जनहित याचिका. उत्तर, जनहित याचिका म्हणजे सार्वजनिक प्रश्न सोडवण्यासाठी संपूर्ण जनतेच्या वतीने न्यायालयात दाखल झालेली याचिका. ही याचिका कोणत्याही नागरिकाला, नागरिक सामाजिक संघटना किंवा बिगर शासकीय संघटना न्यायालयात सादर करू शकतात. या याचिकेवर न्यायालय त्यावर विचार करून निर्णय देतात. प्रश्न 3, टिपा लिहा. दिवाणी व फौजदारी कायदा. उत्तर, दिवाणी कायदा व फौजदारी कायदा या कायदा पद्धतीच्या दोन प्रमुख शाखा आहेत. 1. दिवाणी कायदा. व्यक्तीच्या हक्कांवर गदा आणणारे तंटे या कायद्याच्या अंतर्गत येतात. उदाहरणार्थ जमिनी संबंधाचे वाद, भाडे करार, घटस्फोट इत्यादी. संबंधित न्यायालयापुढे याचिका दाखल केल्यानंतर न्यायालय त्यावर निर्णय देते. फौजदारी कायदा. गंभीर स्वरूपाचे गुन्हे फौजदारी कायद्याच्या आधारे सोडवले जातात. उदाहरणार्थ चोरी, घरफोडी, हुंड्यासाठी छळ, हत्या इत्यादी. या गुन्ह्यांबाबत प्रथम पोलिसांकडे प्रथम माहिती अहवाल FIR ज्याला बोलतात आपण, ते दाखल केलेला जातो. पोलीस त्याचा तपास करतात आणि नंतर कोर्टात खटला दाखल होतो. गुन्हा सिद्ध झाल्यास शिक्षेचे स्वरूपही गंभीर असते. न्यायालयीन सक्रियता. उत्तर, न्यायालयाकडे तंटे गेल्यास न्यायालय ते सोडवते ही न्यायालयाबाबतची पारंपरिक प्रतिमा आहे. गेल्या काही दशकांपासून न्यायालयाच्या या प्रतिमेत बदल झाला आहे. न्यायालय आता संविधानातील न्याय समतेची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेत आहे. समाजातील दुर्बल घटक, महिला, आदिवासी, कामगार, शेतकरी, बालके यांना कायद्याचे रक्षण देण्याचा प्रयत्न न्यायालयाने केला आहे. कायद्यांचा अर्थ लावताना संविधानाची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी न्यायालय पुढाकार घेताना दिसत आहे. प्रश्न 4, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. समाजात कायद्यांची गरज का असते? उत्तर, समाजात व्यक्ती व्यक्तींमध्ये मते, विचार, दृष्टिकोन, समजुती, श्रद्धा, संस्कृती इत्यादींबद्दल भिन्नता असते. कायद्यांच्या आधारे त्यांच्यातील संघर्ष व वाद शांत करता येतात.
समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके, दिव्यांग आणि तृतीयपंथी इत्यादी समाज घटकांना कायद्याच्या अहित्रेने न्याय मिळू शकतो. स्वतंत्र समता, न्याय आणि लोकशाही या मूल्यांचे फायदे लोकांना कायद्यामुळेच मिळतात. लोकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण कायद्यामुळेच होते. कायद्याचे राज्य प्रस्थापित झाले की कोणाचीही हुकुमशाही निर्माण होत नाही, म्हणून समाजात कायद्यांची गरज असते. 2. सर्वोच्च न्यायालयाची कार्य स्पष्ट करा. उत्तर. सर्वोच्च न्यायालयाची काही पुढील कार्य आहेत. 1. संघ राज्याचे न्यायालय आणि भूमिकेतून केंद्र शासन व घटक राज्ये, केंद्र शासन व घटक राज्य विरुद्ध अन्य घटक राज्यांतील तंटे सोडवणे. नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे रक्षण करणे, त्यासाठी आदेश देणे. कनिष्ठ न्यायालयांनी दिलेल्या निर्णयांचा पुनर्विचार करणे आणि आपल्याही निर्णयांचा पुनर्विचार करणे. सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाच्या प्रश्नांवर कायदेशीर बाजू समजून घेण्यासाठी राष्ट्रपतींनी सल्ला विचारल्यास तो देणे. 3. भारतात न्यायमंडळ स्वतंत्र ठेवण्यासाठी कोणत्या तरतुदी आहेत? उत्तर. या काही तरतुदी इथे दिल्या आहेत. 1. न्यायाधीशांच्या पात्रतेच्या अटी संविधानाने स्पष्ट केल्या आहेत. न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात, त्यामुळे राजकीय दबाव दूर ठेवता येतो. न्यायाधीशांना सेवा शाश्वती असते. क्षुल्लक कारणासाठी अथवा राजकीय हेतूने त्यांना पदावरून दूर करण्यात येत नाही. न्यायाधीशांचे वेतन भारताच्या संचित निधीतून दिले जाते, त्यावर संसदेत चर्चा होत नाही. न्यायाधीशांच्या कृती व निर्णयांवर व्यक्तिगत टीका करता येत नाही. न्यायालयाचा अवमान करणे हा सुद्धा एक गुन्हा असून त्यासाठी शिक्षा होते. या तरतुदींमुळे अयोग्य टीकेपासून न्यायाधीशांना संरक्षण तर मिळतेच, पण त्याचबरोबर न्यायमंडळाचे स्वातंत्र्यही अबाधित राहते. संसदेला न्यायाधीशांच्या वर्तनावर चर्चा करता येत नाही, परंतु न्यायाधीशांना या पदावरून दूर करण्याचा व त्यासाठी महाभियोग प्रक्रिया चालवण्याचा अधिकार आहे. प्रश्न 5. पुढील तक्ता पूर्ण करा. उत्तर. न्यायमंडळाची रचना: सर्वोच्च न्यायालय, सरन्यायाधीश, उच्च न्यायालय, मुख्य न्यायाधीश, जिल्हा न्यायालय, जिल्हा न्यायाधीश. अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.